नमस्कार, बाग बगिचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आपला आजच्या व्हिडिओचा विषय आहे शेवंतीच्या झाडावर जास्तीत जास्त फुलं कसे घ्यायचे, त्यासाठी त्याच्यावर आत्तापासूनच काय काम करायचं, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. तर आता शेवंतीच्या फुलांचा सीझन येणार आहे, पण त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आत्तापासूनच काही कामं करायला सुरुवात करायची. समजा तुमच्याकडं तुमचे जुने झाडं असतील शेवंतीचे, तर त्यांचे आता खत नसतं ना, त्या झाडांमधलं खत संपलेलं असतं, तर त्याच्यात खतं घालायचे तुम्हाला किंवा रिपॉटिंग करायची, त्याच्या म्हणजे नवीन मातीमध्ये लावायचे, भरपूर खत मातीमध्ये मिक्स करून आणि त्यात तुम्ही झाड लावू शकता. परत त्याची पिंचिंग करायची, कटिंग करायची, ते कटिंग लावायचे, हे सगळ्या गोष्टींबद्दल आज आपण बघू. आता हे माझ्या अगदी सहा इंचाच्या कुंडीमध्ये झाड आहे, तर याच्यातलं पाणी लगेच सुकतं आणि झाडं सुकतात, तर मला मोठ्या कुंडीमध्ये लावायचे. शिवाय मला त्याच्यावर झाडं जा म्हणजे फुलं जास्त येण्यासाठी फांद्या जास्त घ्यायच्या आहेत ना, तर याची मी आता कुंडी म्हणजे याच्यापेक्षा मोठ्या कुंडीत, तर आज मी हे आठ इंचाच्या कुंडीत लावणार आहे. तर त्याच्यासाठी माती वगैरे कशी तयार करायची ते आपण बघू. तुमच्याकडं पण जर अशी छोट्या कुंड्यांमध्ये झाडं असतील किंवा जुन्या खूप दिवसांच्या कुंड्यांमध्ये असतील ना, तर रिपोर्ट करून घ्या. तर ती आधी मी बागेतली माती घेतलेली, त्याच्यानंतर त्याच्यावर हे गांडूळ खत आणि शेणखत असं मिक्स आहे माझं. तर ते जवळजवळ तीस टक्के मी खत टाकलेलं आहे. आता ही थोडीशी मी निंबोळी पेंट टाकते. माझ्याकडं असं सध्या बोनमिल नाही आहे, तर तुम्ही बोनमिल पण टाकू शकता. आणि माझ्याकडं आता मोहरीची पेंड आहे, पण सध्या मी टाकत नाही, कारण पावसामुळं कधी कधी त्याला सारखं प मातीमध्ये ओलावा राहून फंगस लागू शकतं, तर ते मी नंतर वेळोवेळी त्याचं लिक्विड खत बनवून देईल. आणि फंगीसाईड पावडर टाका किंवा फंगीसाईड पावडर नसेल तर तुम्ही हळद टाकू शकता. अशी व्यवस्थित सुपीक माती आपल्याला तयार करायची, म्हणजे झाडाची पण वाढ चांगली होईल आणि त्याला फुलं पण भरपूर येतील. आणि वाळू असेल तर वाळू नक्की टाका. माझ्या मातीमध्ये ऑलरेडी वाळू आहे, कारण की ही पहिली कुंड्यांमधलीच माती आहे, त्याच्यामध्ये भरपूर वाळू आहे. आज मी कोकोपीट नाही टाकत आहे, कारण सद पावसामुळं काय होतं, मूळ कुजवण्याची शक्यता असते सारखं मातीमध्ये ओलावा राहून. तर तुमच्याकडे जर खूप कमी पाऊस असेल तर तुम्ही कोकोपीट पण टाकू शकता, पण मी काही कोकोपीट टाकलेलं नाही आहे. आता कुंड्या नेहमीप्रमाणेच भरायचे आपल्याला, खाली विटांचे तुकडे टाकायचे, खापराचे किंवा विटांचे, त्याच्यावर हा वाल वाळलेला पालापाचोळा मी अगदी दाबून भरलेला आहे आणि त्याच्यावर आता माती टाकून कुंडीतलं रोप काढून घेऊ आपण. आता वा पालापाचोळा टाकला म्हणजे त्याचे आपल्याला दोन फायदे होतात. मी हे मी तुम्हाला दरवेळेस सांगते. एकतर कुंडीचं वजन कमी होतं, खालून मुळांना हवा लागते आणि काही दिवसांनी ह्या पालापाचोळ्याचं खत होतं, तर मग आपल्या झाडांना त्याचा फायदाच होतो. असा त्याचा जवळजवळ दुहेरी तिहेरी फायदा आहे. तर त्याच्यासाठी मी माझी प्रत्येक कुंडी भरायची ही पद्धत आहे. मी सगळं वाळलेला पालापाचोळा अगदी टाकते म्हणजे टाकतेच. आता हे रोप आपण असं काढून घ्यायचं. आता मला हे एका हाताने नीट एवढं जमत नाही आहे, पण मी प्रयत्न करते आहे काढायचा. तर असं बोटं घालून तुम्ही असे व्यवस्थित मग मातीचा रूट बॉल पूर्ण काढायचा आहे. पण आता त्याची मी थोडीशी माती कमी करणार आहे, कारण की त्या पहिल्या मातीवर बसलं पाहिजे ते.
हे बघा असं आता ह्या तीन काड्या अशा उंच गेल्या आहेत, तर मग आपल्याला ते घनदाट करायचं आहे, त्याच्यासाठी काय काम करायचं ते पुढे आपण बघणारच आहोत. तर अशा प्रकारे हे झाड असं मध्यभागी ठेवून घ्यायचं, थोडंसं खूप साईडला जाता येते तर थोडी माती कमी करू, मग ते मध्यभागी ठेवून घेणार आहे मी आणि व्यवस्थित मग सगळ्या बाजूनी माती टाकून परत ते दाबून घ्यायचं आहे आपल्याला. आणि कुठल्याही झाडांची रिपोर्टिंग जेव्हा आपण करतो ना, झाड लगेच उन्हात नाही ठेवायचं, त्याला तीन चार पाच दिवस तुम्ही सावलीमध्येच ठेवा आणि त्याच्यानंतर उन्हामध्ये शिफ्ट करा. म्हणजे झाडाला काय होतं, रिपोर्टिंग केल्यामुळे त्याच्या मुळ्या वगैरे डिस्टर्ब झालेल्या असतात. मग कधी कधी आपलं झाड लगेच उन्हात जर ठेवून आपण असं मलूल पडतं बघा, तुमच्याकडं कधी झालेलं असेल तर तुम्हाला येईल लक्षात. तर त्याचं कारण हे असतं, रिपोर्टिंगनंतर झाडं आपले नेहमी सावलीमध्ये ठेवायचे आपल्याला. अशा प्रकारे हे दुसरी पण मी कुंडी बदलणार आहे त्या आपण झाडाची. हे बघा, हे असं लावून घ्यायचं. आणि रिपोर्टिंगचे फायदे बरेच असतात आपल्याला. मुळ्यांना वाढायला मोठी कुंडी घेतली त्याच्यामुळे जागा मिळते आणि नवीन माती मुख्य म्हणजे खताची माती मिळते, मग झाडाची वाढ अगदी जोमाने होती ना. आणि मग आपण त्याची जेव्हा पिंचिंग वगैरे करू ते अगदी घनदाट होईल झाड. शेवंतीचं एक गोष्ट लक्षात ठेवायची, त्याचे शेंडे खुडत राहायचे नेहमी. एकतर ते शेंडे खुडून तुम्ही लावू शकता किंवा फक्त पिंचिंग म्हणजे दोन तीन पानं जरी काढलं ना तर त्याच्या खालनं भरपूर नवीन फुटवे येतात. आता याला पाणी घातल्यानंतर तुम्हाला सांगितले तसं मी याला सावलीमध्ये ठेवणार आहे. आता पुढचं काम करायचं ते आपण बघू. आता ह्या माझ्या रिपोर्टिंग ऑलरेडी ह्या कुंड्यांची मी जवळजवळ महिन्यापूर्वी केलेली आहे, काही कुंड्यांची. माझ्याकडे अशा भरपूर दहा बारा शेवंतीच्या कुंड्या आहेत. तर याची मी रिपोर्टिंग माझी झालेली आहे. पण तुमची तुम्हाला जर रिपोर्टिंग नसेल ना करायची तर काय करा, वरची माती काढून घ्यायची आणि मग त्यात खत मिश्रित पाणी घालायची, माती घालायची. ही जुनी माती काढून घ्यायची तुम्ही आणि मग ती खत आणि भरपूर खत असलेली माती वरनं तुम्ही घाला तरी पण चालेल. कारण की सगळेच जण अगदी प्रत्येक वर्षीच रिपोर्टिंग जमेलच असं नाही प्रत्येकाला, तेवढा वेळ पण नसतो, माती नसतं, म्हणजे सगळं साहित्य नसतं. पण खतं मात्र नक्की घाला. तुम्ही जेवढे खतं घालाल ना तेवढेच फुलझाडांना फुलं लागतील. आता याची आपण छाटणी करून घेऊ. तर याची छाटणी करायची म्हणजे मी थोडीशी आता अशा ज्या कडक म्हणजे मॅच्युअर काड्या आहेत ना त्या काढतीये, कारण की त्या आपल्याला लावायच्या आहेत. तर अशा प्रकारे याचे कटिंग काढून घ्यायचे. आणि हे बघा, आता मी हे याचं कटिंग अगोदरच काढलेले, तर खालनं बघा किती फुटवे फुटलेले तुम्हाला दिसतील. अजून एका झाडाचं दाखवते मी तुम्हाला. नाही, ही बारीक काडी आहे, अशा काड्या काढायच्या नाही हे सांगायचे मला. मॅच्युअर झा जी काडी असते ना ती काढायची. आता ही खूप कोवळी आहे, तर याचा मी फक्त शेंडा असा पिंच करणार आहे. हे काय अगदी नखाने तुम्ही दोन बोटाच्या चिमटीत धरून पण ते असे काढू शकता. हे असं काढलं म्हणजे त्याच्या खालनं पण येतील आणि त्या काड्या पण मॅच्युअर होतील.
आता हे असे सगळ्या फांद्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. जे कटिंग काढेल ना मी, जे लावण्यासाठी तुम्हाला सांगते मी म ह्याचं काय करायचं, माती आणि वाळू घ्यायची जास्तीत जास्त, किंवा फक्त वाळूमध्ये पण खूप छान रिझल्ट मिळतो. आता कटिंग लावण्यासाठी आपण तयार करतोय तर त्याचे खालचे पानं सगळे असे काढून घ्यायचे. आता हे एक मी तुम्हाला दाखवलं ना, असे सगळं काढायचे, कारण की वरचे जे पानं आहेत ना, म्हणजे ते अन्न सगळं त्या पानांकडं जाय, म्हणजे वरती वाढाय आपल्याला मुळ्या पाहिजे आता, म्हणून ते पानं कमी करायची आणि आपल्याला ह्या फांद्यांना मुळ्या आल्या पाहिजे, त्याच्यासाठी ही तयारी. तर हे बघा, असे सगळे पानं काढून मी हे कटिंग तयार केलेले आहेत. आणि कटिंग लावण्यासाठी मी ही असे छोटे भांडं काय करायचं, नेहमी कंटेनर छोटं घ्यायचं, मोठ्या ह्याच्यात माती खूप असते आणि मग ओलावा राहून आपले कटिंग खराब होऊ शकतात. तर कटिंग लावायला तुम्ही नेहमी असे छोट्या भांड्यांचा वापर करा. आणि रुटिंग हार्मोन म्हणून आपण इथे कोरफडीचा उपयोग करणार आहे. कोरफड अगदी बहुगुणी, म्हणजे झाडांना उपयोगी येते, आपल्याला स्वतःला उपयोगी येते, त्यामुळे कोरफड पण प्रत्येकाने प्रत्येकाच्या बागेत पाहिजेच पाहिजे. तर ते कटिंग असं दोन ते तीन नोड आपले मातीमध्ये घालायचे, तर तेवढे आपल्याला कोरफडीच्या गरामध्ये बुडवायचे आणि मग ते मातीमध्ये डीप करायचे. हे बघा, असं चांगलं घालून घ्यायचं आणि मग त्या ग्लासमध्ये, आता एका ग्लासमध्ये मी जवळजवळ तीन तीन चार चार कटिंग लावणार आहे. तुम्ही असं सिंगल पण लावू शकता. आता कटिंग लावून आपले तयार झालेले. आणि पावसाळ्यामध्ये तुम्ही एक शेवंतीचे कटिंग नक्की लावा, अगदी सहज लागतात. जो कुठल्याही झाडाचं कटिंग लावण्यासाठी पावसाळा योग्य सीझन आहे. आता याला पाणी घालताना काय करायचं, त्याच्यात थोडंसं फंगीसाईड पावडर टाका किंवा हळदीचं पाणी टाका, अगदी म्हणजे त्याला फंगस वगैरे लागण्याची भीती राहत नाही. आता हे मी अगोदर म्हणजे जवळजवळ तीन आठवडे महिना झालेला आहे आणि हे कटिंग लावलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता आता हे ट्रान्सपरंट ग्लासमधून त्याच्या मुळे अगदी स्पष्ट दिसत आहेत, किती सुंदर त्याला मुळे आलेले आहेत बघा. असं आहे ना, म्हणजे शेवंतीचं कटिंग तुम्ही लगेच लागतात, फक्त वाळूमध्ये लावा तुम्ही, इतके छान रिझल्ट मिळतात. आणि कोरफडीच्या गरामध्ये बुडवून लावा, अगदी व्यवस्थित रिझल्ट तुम्हाला त्याचे मिळतील. तर मी तुम्हाला आता हे काढून पण दाखवते, बघू शकता तुम्ही आता बघा ह्या मुळ्या किती छान मुळ्या फुटल्या आहेत बघा त्याला. अगदी दहा ते बारा दिवसामध्ये शेवंतीच्या काडीला मुळ्या यायला सुरुवात होती. आणि आता याला जवळ जवळ लावून मला नक्की आठवत नाही, पण पंचवीस ते तीस दिवस याला झालेले आहेत. त्याच्यामुळं अगदी छान मुळ्या, आणि म्हणजे आता हे दुसऱ्या कुंडीमध्ये लावण्यासाठी तयार झालेले आहेत अक्षरशः हे कटिंग. तर आज मी आता हे काढले, तर आता मी हे लगेच दुसऱ्या कुंडीमध्ये लावून टाकल. तर अशा प्रकारे तुम्ही शेवंतीचे कटिंग लावायचे असतील तर ते पण आता लावू शकता. आणि तुम लक्षात घ्या, शेवंतीचे कटिंग लावायचे म्हणजे त्याच्यामुळे आपला दुहेरी फायदा होणार आहे ना. हे बघा, हे इथे कटिंग काढलेलं आहे मी, तर त्याच्या खालनं बघा कशा फांद्या फुटलेल्या आहेत. हे बघा, हे जे पहिले कटिंग काढलेली त्याच्या खालनं भरपूर. आता ह्या फांद्या जेव्हा मोठ्या होईल ना त्याला परत पिंच करायचं. हे बघा, आता इथे मी लगेच आत्ता करते. हे पिंचिंग केलं म्हणजे त्याला परत त्याची छाटणी. आणि असं जवळजवळ मी आता हे सप्टेंबरपर्यंत करणार आहे, पंधरा वीस सप पंधरा सप्टेंबरपर्यंत वगैरे करेल. आणि त्याच्यानंतर मग जसं आपल्याला फुलं पाहिजे ना, तुम्ही स्टॉप केलं की मग तिथून पुढे कळ्या यायला सुरुवात होईल. ही गोष्ट लक्षात ठेवायची. तुम्हाला जेव्हा फुलं पाहिजेत, आता याला थोडीशी दिवाळी, ह्या वर्षी दिवाळी ऑक्टोबरमध्येच आहे, तर याला जवळजवळ नोव्हेंबर किंवा डिसेंबरमध्ये मी फुलं घेईल या झाडांना. तर तोपर्यंत आपल्याला हे कामं करून घ्यायचे. तर तुमच्याकडे शेवंतीचे रोपं असतील ना तर तुम्ही आता घाई करा, त्याची रिपोर्टिंग करून घ्या, त्याची कटिंग करून घ्या, त्याची कटिंग लावा. तुमचे ऑलरेडी कटिंग झालेले असेल तर पिंचिंग करा नवीन आलेल्या फांद्यांना. हे कामं तुम्ही आठवणीने करा. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्यासारखे जे बागप्रेमी असतील ना, तुमचे नातेवाईक असू द्या, मित्रमंडळी, त्यांच्याबरोबर शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.